हे झाले सगळे चंबळच्या खोऱ्यातले दरोडेखोर. आता हे डोंबिवलीचे हेमंत चित्रे पन्नास हजार, हेमजी वीरा पन्नास हजार. तुला सांगतो या फायलीत जवळजवळ पन्नास साठ लाखाचा माल आहे. हे पैसे एकदा मिळू देत, मग बघ तुला कुठे नेऊन ठेवतो ते. I, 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 I.
असं रे काय करतोस तू? एवढं दरोडेखोरांना पकडण्याचं धाडस करतोस आणि माझ्या प्रेमासाठी तू छोटस धाडस करणार नाही?
काय? अगं तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. कड्यावर उडी मारायला सांग, आता मारतो. समुद्रात उडी मारायला सांग, आता मारतो. यावर नाही का आता उडी मारली, पण तुझ्या बापाला भेटायला सांगू नको ग.
अरे त्यात काय अवघड आहे?
काय
हे बघ, मी सांगते तसं कर.
काय?
सरळ जायचं, वडिलांना भेटायचं आणि त्यांना सांगायचं माझं तुमच्या बेबीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लगीन करायचंय, बस.
हा हा सांगायचं, शाबास. मग ते लगेच गोळी घालतील, मग मी खलास. मग तू पांढऱ्या कपड्यानं फिरायला मोकळी. अगं तुझे वडील मिलिटरीत होते ना?
अरे ते मिलिटरीत होते पण मास्तर होते.
हा हा, म्हणजे बंदूक कशी चालवायची शिकवायला होते. अशी बंदूक द्यायची.
जा रे.
काय बंदूक नाही चांगली आहे. हम्म, दरोडेखोर डाकू यात नक्कीच सापडणार. आईला बसल्या बसल्या पन्नास हजार रुपये मिळाले. हा सापडला. शेम टू शेम. कहा भाग के जाएगा.
हम्म, हम्म.
सापडला. मैं तुझे छोडूंगा नाही ठाकूर. सोडू.
कोण आहेस?
दंड बाजूला कर.
कोण आहेस?
मी बबन बार्शीकर.
कोण आहेस तू?
Baby baby baby.
बबन्या? हं. मी बेबीचा बाप.
बाप रे बाप.
का आला होतास इथे? का आला होतास?
तुमच्या मुलीचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे माझंही तिच्यावर प्रेम आहे.
हा बरं, मग
ती माझ्याशी लग्न करणार आहे, म्हणजे मी पण तिच्याशी लग्न करणार आहे.
काय लग्न? <laughs> काय हसतोस?
मी नोकरी असल्या शूद्र गोष्टी मी करत नाही, मी बिझनेस करतो.
नोकरी करतो कुठे? नोकरी, बिझनेस?
येस.
कसला बिझनेस?
अहो माझा सगळा बिझनेस मी या फाईल मध्ये बंद करून ठेवलाय. हे बघा, हरवलेल्या व पळवलेल्या महिला, तरुणी, लहान मुलं मुली, हे तीन चार लाख रुपये कुठेच गेले नाहीत. बेपत्ता पुरुष आणि वृद्ध ह्याचे चार पाच लाख रुपये कुठेच गेले नाहीत. आता ही ही तुमची फाईल, दरोडेखोर डाकू कुईरब्यात कुईरब्यात कुविख्यात अतिरेकी, ह्याचे तीस चाळीस लाख रुपये कुठेच गेले नाहीत. अहो हे सगळे सापडले पाहिजेत. बघा मग पैसाच पैसा.
अच्छा अच्छा, मग आपण काय त्यांना शोधण्याचा उद्योग करता?
करेक्ट. बबनराव डिटेक्टिव्ह म्हणतात मला. हा, अहो ह्यातला एक जरी मिळाला ना, पंधरा वीस हजार रुपये कुठे गेले नाहीत. तुम्हाला म्हणून सांगतो, पंजाबमध्ये हा धंदा जोरात चालेल. दिवसाला एक अतिरेकी मिळाला ना, पंचवीस तीस हजार रुपये कुठे गेले नाहीत. बघा बघा, तुम्ही खात्री करून घ्या. बघा बघा बघा.
मूर्ख आहात, महामूर्ख.
हा, म्हणून तर तुमच्या मुलीशी लग्न करतोय.
असल्या गाढवाला जावई करून घेण्या इतका मी गाढव नाही. Get out.
फायली असं काय करताय? पन्नास साठ लाखाचा माल आहे. अहो मी तुमचा पेपर घेऊन जातो, एखादं पन्नास हजारचं गिराईक सापडायचं.
बाहेर व्हा. Get out I say.
Thank you sir.
गाढव लग्न करायला निघालाय.
बाबा तू रागावू नकोस रे. हे बघ, तू नोकरी बघ कुठेतरी, त्याशिवाय आपलं लगीन कसं होणार?
नाही झालं तर नाही झालं, मी नाही घाबरत. ते आपण नुसतं प्रेम करूया का ग?
तसं नाही चालायचं.
नाही चालायचं.
सिनेमात कसं हिरो हिरोईन लगीन करतात तसं आपण पण लगीन करायचं.
हे जाऊन तुझ्या बापाला सांग, तो मला मूर्ख समजतो, नालायक समजतो, पैसे कमवायची अक्कल नाही म्हणतो. अरे अशी शक्कल लढवीन आणि तुझ्या बापाच्या दारात पैशाचा ढीग उभा करीन, तो मोजत बसेल रोज.
तोंड बघा तोंड, म्हणजे पैशाचा ढीग उभा करीन.
तिकीट कसं मिळत नाही? किती उशीर झाला बाबा, गाडी बसला खूप उशीर झाला. आता कळत नाही मला काय करायचं. किती उशीर होणार काय माहिती घरी जायला. शी, वैताग आला. हो बाई, भूक लागली, केळी खायची का? घेऊया चला. हा कुठली गाडी उभी आहे ही? आपली गाडी विचारायला पाहिजे. हा उशीर आहे का गाडी यायला? थोडं लवकर.
एक मिनिट, काय अहो असं काय करता?
कंटाळा आलाय.
ऐकून घ्या, पदर घ्या डोक्यावर, पदर घ्या, त्याची ओळखता येणार नाही.
दादा दादा
दादा कशाला, मी आहे ना भाऊ तुमचा. पदर पदर घ्या, पदर घ्या.
दादा,
माझा ऐका, माझा ऐका, तुम्ही पदर घ्या. कोण आहे बाय? I, I, पन्नास हजार टाकू. मारू नको मला, मारू नको, मारू नको. आई, माझं ऐकून घ्या. I, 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 अगं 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 पाठ चेपतेस का नाचतेस? माझ्या पाठीवर काय नाचाचे क्लास काढलेत मी?
तरी मी तुला सांगत होते की पालता धंदा करू नकोस म्हणून. आणि हे बघ, तू आता नोकरी बघ आणि कुठेतरी चिकट.
काय मला कोण चिकटवणार?
हा हो मग
आपण नोकरी करणार नाही, आपल्याला लाखो रुपये कमवायचे, मी शहरात जाणार.
लाख रुपये?
येस येस.
आणि ते बी शहरात?
काय या गावात माझं चीज होत नाही ग, मोठ्या शहरात माझ्या गुणांचं चीज होईल.
असं.
अगं या गावात चोऱ्या नाहीत, माऱ्या नाहीत, दरोडेखोर नाहीत. हे मी हे गाव सोडून सरळ सांगली कोल्हापूरला जाणार.
अय्या, कोल्हापूरला? कोल्हापूरला की नाही माझी एक मैत्रीण आहे.
हो, तिचा पत्ता देऊन ठेव.
कशाला?
मार पडला रगडायला नको का कोणी?
हा, ती लई धाडसी आहे.
हो?
हम्म, आणि एकटीच राहते.
काय सांगतेस?
धाकट्या भावाला घेऊन. ती तुला सगळी मदत करेल.
धाकटा भाऊ
ए, पण आपण लगीन कधी करायचं?
तिने मदत केल्यावर तीस लाख रुपये मिळाल्यावर.
काय?